हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, समाजात वावरताना आपल्या बघण्यामध्ये अशी अनेक मुलं किंवा मुली असतात की ज्यांचे लग्न जमत नसेल. कधी कधी तर स्थळं अगदी घरापर्यंत येऊन पोचतात मुलगा किंवा मुलगी बघण्यासाठी, पण काही ना काहीतरी कारण असं निघतं की ज्यामुळे ते लग्न जमत नाही. लग्न जमण्यामध्ये काही अडचणी, बाधा उत्पन्न होतच असतात. यामध्ये बऱ्याचदा एकतर कुंडली दोष असतो किंवा इतर देखील अनेक कारणे असतात की ज्यामुळे त्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न हे जमत नसतं. कधी कधी मुलाची घरची माणसं व्यवस्थित नसतात, त्रास देणारी असतात. कधी कधी मुलीचे वळण चांगले नसते किंवा मुलगी दिसायला चांगली नसते, असं काहीतरी तर कारण निघतं, त्यामुळे त्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नाही. मुलाचं किंवा मुलीचं पटकन लग्न जमावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमत नसेल तर त्याची सर्वात जास्त चिंता ही त्या आईवडिलांना असते. अशा मुलामुलींचं लग्न लवकरात लवकर जमवावं असं प्रत्येकाला वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की असा एक उपाय आहे की जो उपाय केल्यामुळे लग्न फक्त 21 दिवसांमध्ये नक्की जमतं. तर हा उपाय नक्की कसा करायचा, कधी करायचा, कुठे करायचा, तो उपाय कोणी करायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये सर्वांनी उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपाय ज्या मुलीचे किंवा ज्या मुलाचे लग्न जमत नाही त्या मुलामुलींनी स्वतः करायचा आहे किंवा त्या मुलामुलींना स्वतः करणं शक्य नसेल तर त्यांच्या आईवडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त जो कोणी व्यक्ती हा उपाय करत आहे त्या व्यक्तीने त्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्या दिवशी त्या व्यक्तीने मीठ खायचं नाही. मीठ घातलेला कोणताच पदार्थ त्या व्यक्तीने त्या दिवशी सेवन करायचं नाही. आणि जो व्यक्ती हा उपवास करत आहे किंवा हा उपाय करत आहे त्या व्यक्तीने हे नियम पाळणे आवश्यक आहे. हा उपाय म्हणजे श्री हनुमानाचा उपाय आहे. आपल्याला हा उपाय फक्त एक मंगळवार करायचा आहे. हा उपाय केल्यानं काय होईल, पुढील 21 दिवसातून नक्कीच लग्नासंबंधीच्या काही चांगल्या बातम्या तुमच्या कानावर येऊ लागतील व लवकरात लवकर सनई चौघडे आपल्या घरामध्ये वाजतील आणि लवकरच म्हणजेच लवकरच लग्न जमेल. तर काय करायचं आहे आपल्याला, कोणत्याही एका मंगळवारी सकाळी लवकर उठायचं, आपण आपली दररोजची जी काही कामे असतात ती सर्व कामे आवरून घ्यायची, आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर जर मुलगा किंवा मुलगी स्वतः उपाय करणार असेल तर त्यांनी देखील पिवळ्या रंगाची वस्त्र त्या मंगळवारी परिधान करायची किंवा दुसरी कोणी आई वडील कोणी हा उपाय करणार असेल तर त्यांनी देखील त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहेत म्हणजे त्या मंगळवारी तुम्हाला पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायची आहे. आपली दररोजची जी काही देवपूजा असेल तर ती देवपूजा देखील करून घ्यायची आणि नंतर श्री हनुमानांना नमस्कार करायचा आहे. आता हनुमानांना नमस्कार करण्यासाठी मंदिरात गेलं तरीही चालेल किंवा तुमच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो असेल तर तिथे नमस्कार केला तरीही चालेल. त्यांना प्रार्थना करायची आणि हे केल्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना ते पाण्याचं आहे की नाही ते बघून घ्यायचं. नारळासोबत एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्याचबरोबर लाल रंगाचा दोरा देखील घ्यायचा, ज्याला आपण कलावा म्हणतो तो देखील आपण आणायचा आहे. अगोदरच नारळ, लाल रंगाचा कपडा आणि कलावा या तीन गोष्टी आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवायच्या. तो जो दोरा आहे तर तो दोरा नारळाला 3 वेटोळे होईल एवढाच आणायचा. कोणत्याही एका मंगळवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला एका नारळाला लाल कापड बांधायचे आणि कापड बांधताना कोणत्याही प्रकारची गाठ आपण मारायची नाही, फक्त व्यवस्थित गुंडाळून ते ठेवायचं आणि त्यानंतर कलाव्याचे 3 वेटोळे घालून ठेवायचे. कलाव्याला देखील कोणत्याही प्रकारची गाठ आपण बांधायची नाही. आणि हा नारळ आपल्याला कोणत्याही एका हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानांच्या चरणी अर्पण करायचा आहे. नारळ हनुमानांच्या चरणी अर्पण केले की त्यानंतर जो कोणी हा उपाय करत आहे त्या व्यक्तीने, ज्या व्यक्तीसाठी आपण हा उपाय करत आहोत त्या व्यक्तीचे वय एवढे एवढं आहे आणि त्याचे लग्न लवकरात लवकर जमू दे अशी हनुमानांना प्रार्थना करायची आहे. किंवा मग मुलगा किंवा मुलगी स्वतः लग्न जमत नसेल म्हणून हा उपाय करत असेल तर त्यांनी देखील हनुमानजींना प्रार्थना करायची आहे, माझं वय एवढं आहे आणि माझं लग्न लवकरात लवकर जमू दे अशी त्या मुलाने किंवा मुलीने प्रार्थना करायची आणि प्रदक्षिणा घालून पुन्हा तो नारळ आपल्या घरी परत आणायचा आहे. समजा तुमच्या घरातच हनुमानजींचा फोटो असेल तर तुम्ही तिथे देखील हा उपाय केला तरीही चालेल. त्यानंतर हा नारळ घरी आणल्यानंतर अशा ठिकाणी ठेवायचा की त्या नारळावर कोणाचीही नजर पडणार नाही, कोणालाही तो नारळ दिसणार नाही. अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर नक्कीच पुढच्या काहीच दिवसात तुम्हाला लग्नासाठी मागणं येईल, स्थळं येऊ लागतील. लग्नासंबंधित ज्या काही अडचणी तुम्हाला येत असतील त्या दूर होतील आणि लवकरात लवकर तुमचं लग्न जमेल. एवढी या उपायामध्ये ताकद आहे, एवढा पॉवरफुल हा उपाय आहे.
ज्या कोणत्या व्यक्तीसाठी आपण हा उपाय केलेला आहे तर त्या व्यक्तीचे लग्न झाल्यानंतर ज्याने कोणी हा उपाय केलेला असेल, म्हणजे त्या मुलाच्या आईवडिलांनी केलेला असेल, इतर कोणी केलेला असेल किंवा त्या मुला मुलींनी स्वतः केला असेल तर त्यांनी काय करायचं आहे, त्याचं लग्न झालं की त्यानंतर तो नारळ घराबाहेर काढून पुन्हा हनुमानजीच्या मंदिरामध्ये जायचं आणि हनुमानजींना तो अर्पण करायचा आहे. हे देखील आपल्याला मंगळवारच्या दिवशीच करायचं आहे. लग्न झाल्यानंतर लवकरात लवकर हा नारळ आपल्याला घराबाहेर काढायचा पहिल्याच मंगळवारी आणि हनुमानजींच्या चरणी अर्पण करायचा आहे. अशा प्रकारचा हा उपाय आहे. त्यानंतर एका पिवळ्या कपड्यामध्ये पिवळे हळकुंड बांधून ज्या व्यक्तीचे लग्न जमत नाही अशा व्यक्तीने ते आपल्याजवळ ठेवलं तर 21 दिवसांमध्ये तुमचं लग्न नक्कीच जमेल. हा देखील एक साधा सोपा उपाय आहे. नारळाचा उपाय करणं तुम्हाला जमणार नसेल तर हा एक साधा सोपा उपाय तुम्ही करू शकता. तुमचं लग्न नक्कीच जमेल. लग्नासंबंधीच्या कोणत्याही अडचणी तुम्हाला येणार नाही.
फक्त हळकुंडाचा जो हा उपाय आहे तर तो उपाय त्या मुलाने किंवा मुलीने स्वतः करायचा आहे. इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तर त्याचं फळ तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे शक्यतो ज्या मुला मुलीचं लग्न जमत नाही त्यांनी स्वतःच हा उपाय करायचा आहे. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये आपण ज्या कोणत्या मुला मुलींचं लग्न जमत नसेल तर त्यांनी कोणता उपाय केला तर 21 दिवसांमध्ये त्यांचं लग्न जमेल, इतका पॉवरफुल उपाय सांगितलेला आहे. फक्त तो उपाय कसा आहे, कधी करायचा, कोणी करायचा, कुठे करायचा याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.